नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्या ज्या शेतकऱ्यांनी मेडाकडे अर्ज भरले होते अशा सर्व शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पैसे भरण्यासाठीचे एस एम एस आलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये किंवा दोन हजार बावीस मध्ये मेडाकडे अर्ज भरले होते अशा सर्वांचे अर्ज हे महावितरणकडे म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत वर्ग करण्यात आलेले आहेत आणि वर्ग करण्यात आलेल्या सर्व अर्जांना पैसे भरण्याचे एस एम एस हे पाठवण्यात आलेले आहेत. तर एस एम एस कसा येत आहे पहा. तर महावितरणकडून तुम्हाला असा एस एम एस येत आहे, सौर कृषी पंपाकरता आपण सादर केलेला अर्ज क्रमांक, त्यानंतर तुमचा एम के I D असणार आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अंतर्भूत करण्यात आलेला आहे. याबाबत योजनेचे संकेतस्थळावर लाभार्थी हिस्स्यापोटी रुपये तुमची जी काही पंपाची एच पी असेल त्यानुसार पंपाची किंमत रकमेचा भरणा आपण करावा. धन्यवाद महावितरण. असा एस एम एस तुम्हाला चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आला असेल तर तुम्ही मेडाकडे अर्ज भरलेला असेल तर तुमचा अर्ज मेडाकडून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अंतर्भूत करण्यात आलेला आहे, म्हणजे महावितरणकडे वर्ग करण्यात आलेला आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी मेडामध्ये अर्ज भरले होते अशा सर्वांना त्यांचे अर्ज महावितरणकडे वर्ग झालेले पाहायला मिळतील आणि त्यांना पैसे भरण्यासाठीचा हा एस एम तुमच्याकडे जो काही एस एम एस मध्ये तुमचा एम के I D असेल तो एम के I D तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि इथं या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यानंतर लाभार्थी सुविधा यावर क्लिक करायचं आहे आणि अर्जाची सद्यस्थिती किंवा देयकाची रक्कम भरणा करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथं तुमचा लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे. लाभार्थी क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव दाखवणार आहे, तुमचं सर्कल दाखवणार आहे, तुमचा आधार कार्ड क्रमांक दाखवणार आहे, शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक दाखवणार आहे, अर्ज दिनांक, अर्ज कधी सादर केला होता, त्यानंतर तुमचा अर्ज A one form at draft stage म्हणजे तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये आहे. त्यानंतर अर्जदाराचा प्रकार, कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी तुमची कुठली आहे आणि पंप क्षमता किती आहे, तीन एच पी, पाच एच पी का साडेसात एच पी. त्यानंतर तुमचा अर्ज ड्राफ्ट मोडमध्ये सेव्ह केला आहे, कृपया अर्ज सबमिट करण्यासाठी पेमेंट प्रक्रिया पूर्ण करा, रक्कम भरणा करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही यासाठी रक्कम भरू शकता आणि तुमचा अर्ज हा जो आहे तो फक्त फायनल सबमिट होणार आहे. तुम्ही इथं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला लगेचच वेंडर सिलेक्शन येणार नाही. याबद्दल आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये ही माहिती घेतलेली आहे की महावितरणमध्ये आता तुम्हाला अर्ज सबमिट करण्यासाठी अगोदर पैसे भरावे लागणार आहेत. तर पैसे कसे भरायचे याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. परंतु आता काही शेतकऱ्यांचा असा भ्रम आहे की आज शंभर टक्के लोकांना एस एम एस आलेले आहेत, त्यामुळं काही शेतकऱ्यांना वाटत आहे की हे एस एम एस फेक आहेत. तर काही ग्रुपवर मी ही पाहायला मिळाली असेल, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना फसव्या मेसेजमुळे शेतकरी परेशान, महावितरणकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची जरूरत. तर झुंजार नेता या वृत्तपत्रांवर ही बातमी आलेली आहे आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की संबंधित शेतकऱ्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्याशी संपर्क साधून याबाबत चौकशी केलेली असताना याबाबत आम्हाला कसल्या प्रकारची माहिती नसल्याचे संबंधितांनी सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रकरणी पैसे भरावे की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांत निर्माण झाला आहे. तर तुम्ही ही बातमी वाचली असेल किंवा तुम्हाला हे कुठल्या ग्रुपवर पाहायला मिळाली असेल, तर आता तुम्हाला एस एम एस आला असेल तर तुम्ही पैसे भरायचे आहेत का नाही याबद्दल जाणून घेऊयात. तर लाभार्थी निवडीचे निकष इथं पहा काय काय आहेत. जर तुम्ही या निकषामध्ये पात्र असाल तरच तुम्हाला पैसे भरायचे आहेत. आणि पैसे भरण्या अगोदर ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की हे एस एम एस फेक आहे त्यांनी काय करायचंय, आपल्या महावितरणच्या ऑफिसला जायचं आहे, याबद्दलची चौकशी करायची आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे भरायचे आहेत त्यांनी हे चेक करायचं आहे की लाभार्थी निवडीचे निकष आहेत त्यामध्ये तुम्ही पात्र आहात का नाही. जर तुम्ही पात्र नसाल तर तुम्हाला यामध्ये पैसे भरून उपयोग होणार नाही, कारण तुमचा अर्ज बाद झाल्यानंतर ती जी रक्कम आहे ती तुम्हाला रिफंड केली जाईल. त्यामुळे लाभार्थी निवडीचे निकष बरोबर वाचून घ्या, त्यामध्ये तुम्ही खरोखर पात्र असाल तरच पैसे भरा, अन्यथा पैसे भरू नका. तर तुम्हाला हे काम करावं लागेल. पैसे कसे भरायचे याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आणि जे ज्या शेतकऱ्यांना असं वाटत आहे की हे एस एम एस फेक आहेत त्यांनी महावितरण ऑफिसमध्ये जाऊन याबद्दलची चौकशी करा आणि पुढील प्रोसिजर करून घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना हा एस एम एस आला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांना एस एम एस आला आहे का नाही, आणि ज्या शेतकऱ्यांना एस एम एस आला आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.